मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे. यात विविध लोकसभा मतदारसंघात काय होणार, काय स्थिती सद्यस्थिती आहे याचा आढावा आपण घेत आहोत. मराठवाड्यातील असाच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. खरं तर परभणी आणि जालना जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ मिळून हा परभणी लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. बनी तो बनी नाही तो परभणी, तसंच जगात जर्मनी भारतात परभणी असं आपण परभणीबद्दल अनेकदा ऐकलं असेल. ही परभणीची खासियत आहे. परभणी लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला जातो. गेल्या अनेक लोकसभा निवडणुकीत इथून शिवसेनेचाच खासदार निवडून गेलाय. सध्याही इथं शिवसेनेचे संजय उर्फ बंडू जाधव हे खासदार आहेत. shivsena फुटीनंतर ते ठाकरेंसोबत राहिलेले आहेत. तसंच परभणीचे shivsena आमदार rahul patil हेही ठाकरे यांच्यासोबत राहिलेले आहेत. त्यामुळे इथून shivsena शिंदे पक्षाचा म्हणावा तसा प्रभाव बिलकुल नाही. महाविकास आघाडीमध्ये ही जागा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटेल हे मात्र नक्की आहे. आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय उर्फ बंडू जाधव हेच इथून महाविकास आघाडीचे उमेदवार असतील हेही स्पष्ट झाले. उमेदवारीचा पेच आहे तो महायुतीमध्ये. महायुतीमध्ये आमची ही पारंपरिक जागा म्हणून shivsena शिंदे गटाने यावर दावा ठोकलाय, पण त्यांची कमी ताकद, त्यांच्याकडे सक्षम उमेदवार नसणं, त्यामुळे त्यांना ही जागा सुटण्याची शक्यता तशी कमीच आहे. पण भाजप आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाचा मात्र दावा जोरदार आहे आणि दोघांच्याही दाव्यात आधार सुद्धा आहे आणि दोघांकडे सक्षम उमेदवारही आहेत. 2019च्या निवडणुकीत शिवसेनेच्या sanjay jadhav यांना राष्ट्रवादीच्या rajesh vitekar यांनी चांगली लढत दिली होती. 42,000 मतांनी sanjay jadhav विजयी झाले होते. या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते राष्ट्रवादी काँग्रेसचे rajesh vitekar. sanjay jadhav यांना 5,38,000 मतं मिळाली होती, तर विटेकरांना 4,96,000 मतं मिळाली होती. या निवडणुकीत sanjay jadhav यांचा विजय झाला. त्यात वंचित बहुजन आघाडी आणि MIMच्या उमेदवाराला 1.5 लाख मिळालेली मतं हेही एक कारण होतं. ही मतं पारंपरिकदृष्ट्या जर पाहिलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मतं होती. या निवडणुकीत वंचित बहुजन आणि MIM एकत्र नाही आहेत आणि rajesh vitekar आता राष्ट्रवादी ajit pawar गटात आहेत, म्हणजेच महायुतीसोबत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी ajit pawar गटानं या जागेवर दावा सांगितलेला आहे. rajesh vitekar यांनी तशी तयारीही सुरू केलेली आहे. दुसरीकडे भाजपनंही हा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी प्रयत्न चालवलेले आहेत. जिंतूरच्या आमदार meghna bordikar तसंच त्यांचे वडील ramprasad bordikar हेही लोकसभेसाठी इच्छुक आहेत. भाजपलाच ही जागा मिळणार असं त्यांनी म्हटलं सुद्धा आहे. शिवाय परतूरचे आमदार बबनराव लोणीकर, त्यांचे पुत्र rahul lonikar यांनीही भाजपकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तसंच आणखी एक नाव भाजपकडून समोर येतंय ते म्हणजे डॉक्टर केदार खटिंग यांचं.
ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहेत आणि प्रसिद्ध डॉक्टर सुद्धा आहेत. त्याचबरोबर रासपचे महादेव जानकर यांनीही या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली असल्याचं दिसतं आहे. धनगर, हटकर या मतांची असलेली ताकद तसंच गंगाखेडमध्ये रासपचा एक आमदार असणं या त्यांना जमेच्या बाजू वाटतात. या लोकसभा मतदारसंघाविषयी आणखी सांगायचं म्हणजे तर परभणी जिल्ह्यातील 4 आणि जालना जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश होतो. परभणीमधील परभणी विधानसभा, पाथरी, गंगाखेड, जिंतूर तर जालना आणि जालना जिल्ह्यातल्या परतूर आणि घनसावंगी असे हे मतदारसंघ आहेत. जिंतूर आणि परतूर या विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. परभणी मतदारसंघाचा आमदार हा शिवसेनेच्या ठाकरे गटाचा आहे. पाथरीचे आमदार हे काँग्रेसचे आहेत. घनसावंगीचे आमदार हे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे ratnakar gutte हे गंगाखेड इथून आमदार आहेत. परभणीचे आमदार ठाकरेंच्या सेनेचे आहेत, तर जिंतूर आणि परतूरमध्ये भाजपचे आमदार आहेत. म्हणजेच 2 आमदार भाजपचे आहेत. त्यामुळे भाजपनं दावा सांगितला आहे. अनेक निवडणुकांमध्ये खान पाहिजे की बाण पाहिजे असाच प्रचार या ठिकाणी शिवसेनेकडून होत राहिलाय. त्याला कारण म्हणजे मतदारसंघातील लक्षणीय अशी मुस्लिम मतांची संख्या, म्हणजेच हिंदुत्वाचं कार्ड इथं चालतं. आता बरंच पाणी वाहून गेलेलं देखील आहे मधल्या काळात. ठाकरेंच्या सेनेला तर मुस्लिम मतदारही साथ देण्याची शक्यता दिसते. तसंच ठाकरेंच्या बाबतीत मतदारसंघात असलेली सहानुभूती याही गोष्टी sanjay jadhav यांच्या जमेच्या आहेत. तर समोरून rajesh vitekar किंवा बोर्डीकर लढले तर ते तगडे उमेदवार असू शकतात. त्यामुळे याही वेळी parbhani loksabha मतदारसंघाची निवडणूक अजिबातच सोपी असणार नाहीये. ही लढत अटीतटीची होणार आहे. पण यात आज घडीला तरी sanjay jadhav यांचं पारडं काहीसं जड असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. पण शेवटी गोष्ट निकालानंतर स्पष्ट होती. घोडा मैदान जवळच आहे. तुम्हीही कमेंट करून नक्की कळवा की तुमच्या मते परभणीचा बॉस कोण असेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात आणि पाहत रहा news tapu.